shree swami samarth माऊली. माऊली, आपण वास्तूमध्ये कोणत्या दिशेला झोपावे जेणेकरून तुम्हाला सकारात्मकता ऊर्जा मिळे मिळेल, तुम्हाला चांगली झोप लागेल, तुमची कामं प्रभावीपणे होईल व्हावे लागतील. तर तुमच्या वास्तूची दिशा आहे साऊथ डायरेक्शन, दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला डोकं करून तुम्ही जर झोपत असाल तर तुम्हाला अधिक लाभ होईल, कारण ही दिशा अग्नीची दिशा आहे, ती नेहमी प्रज्वलित राहते. त्यामुळे नेहमी काम करणाऱ्या असे व्यक्ती असतील त्यांनी त्या दिशेला जरूर झोपावे, जेणेकरून त्याचा प्रभाव अधिक तुम्हाला मिळेल. फक्त वयस्कर व्यक्ती असतील, जे रिटायर व्यक्ती असतील, त्या व्यक्तींनी त्या दिशेला झोपू नये, कारण त्या दिशेला त्यांचं मन अस्वस्थ राहील. त्यामुळे फक्त जी व्यक्ती पंचवीस ते चाळीस वर्षापर्यंत असतील त्या व्यक्तींनी त्या दिशेला जरूर झोपावे, तुम्हाला चांगलाच परिणाम प्राप्त होईल. तुम्ही हा प्रयोग करून बघा आणि आम्हालाही तुमचा अनुभव शेअर करा. श्री स्वामी समर्थ.